भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमाच्या वेळेला ते सगळं पाणी गावांमध्ये आलेलं आहे. म्हणजे करमाळा वगैरे हा सगळा जर परिसर बघितला तर आता असं वाटेल की आपण समुद्राच्या काठी उभे आहोत की काय. हे पंचनामे वगैरे तात्काळ थांबवले पाहिजेत आता, आणि पंचनाम्याचं जे काही सोपस्कार आहे ते बाजूला ठेवून आता तातडीनं सरकारने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर काही रक्कम जमा करण्याची आवश्यकता आहे. दिवाळीपूर्वी हे सगळं व्या त्यांना कर्ज फेडायचं होतं, पण आता शेतातच पीक नाही, हे कर्जाची परतफेड करणार.
पूर्ण ती सायकल डिस्टर्ब.
कर्जाची परतफेड जर झाली नाही तर भीती अशी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या भागात आत्महत्या वाढू शकतात.
मराठवाड्यामध्ये कधी नव्हे ती अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुरामुळे, अतिवृष्टीमुळे ढगफुटी बऱ्याचशा भागांमध्ये झालेली आहे आणि सरासरीपेक्षा एकशे दोन टक्क्यांच्या वर पाऊस गेलेला आहे. नऊशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि यापूर्वी आमच्या पिढीनं तरी कधीच पाहिलेली नव्हती अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच सगळ्या विषयांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत लोकमतचे संपादक आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे याची कारणं काय असू शकतात, याचे परिणाम हे किती दूरगामी असू शकतात, या शेतकऱ्यांना पुन्हा उभा राहण्यासाठी किती काळ लागू शकतो, याच प्रश्नांची उत्तरं मला पडलेली आहे आणि त्याचीच उत्तरं आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. नंदकिशोर पाटील सर लोकमतचे संपादक आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे लोकमतमध्ये. सर, सगळ्यात आधी मला हा प्रश्न पडला आहे की आम्ही हे पहिल्यांदा पाहतोय, मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये हे सगळं पहिल्यांदा मराठवाडा पाहतोय. मराठवाडा एरवी कोरडा ठाक पडलेला असतो, पाण्याचे प्रश्न असतात आणि त्याच मराठवाड्यात आता ही महाप्रलयासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पहिल्यांदा होतंय का?
हो, हे म्हणजे जसं तू म्हणाला की आमच्या पिढीनं पाहिलं नाही, ते आमच्याही पिढीनं असा पाऊस पाहिला नाही. साधारणपणे मराठवाड्यामध्ये सरासरी साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान पाऊस पडतो आणि तोही असा तुटक असतो. म्हणजे दरवर्षी मराठवाड्यामध्ये पावसाच्या तूट निर्माण होते, धरणं भरली जात नाहीत सगळी. पण आज अशी परिस्थिती आहे की अक्षरशः ढगफुटी झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षाही जास्त पाऊस झाला, म्हणजे एक हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीमध्ये दोन तासामध्ये दोनशे साठ मिलीमीटर पाऊस झाला, ती ढगफुटीच होती. म्हणजे न भूतो न भविष्यती असं ह्या सगळं पावसाचं रौद्ररूप आपण पाहतो आहोत. सगळं उद्ध्वस्त केलं आहे पावसाने. केवळ हा नद्यांना आलेला पूर नाही, तर हा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आलेला हा महापूर या पावसाने आणलेला आहे आणि याचे परिणाम हे तात्कालिक नाही तर खूप दूरगामी असणार आहेत.
आपल्याकडे मराठवाडा हा कायम पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये मोडतो. म्हणजे पाऊस फार पडत नाही, म्हणजे हंगामी पाऊस पडतो पण जितका पडायला हवा तितका पडत नाही. आणि आपण बघतो की जानेवारीपासून जवळपास अडीच हजार टँकर्सनी पाणी पुरवठा करावा लागतो. म्हणजे मराठवाड्याची परिस्थिती सर्वांना माहिती आहे. आत्ता जो पाऊस झाला या साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये, तो खूप भयानक पाऊस होता. शेतामधून नुसती पिकं वाहून गेली नाहीत, तर शेतामधून जी माती आहे ती माती वाहून गेली. ती माती वाहून जाण्याचं कारण असं आहे की त्याला कुठेही प्रकारचा बांध त्याला नव्हता. म्हणजे मा पिकांचा चिखल झाला, माती वाहून गेली. याचे परिणाम असे आहेत की आता पुढची जवळपास तीन पिकं घेता येणार नाहीत. म्हणजे येणारा जो हंगाम आहे दिवाळीच्या नंतर, तो रब्बीचं पीक आत्ता घेता येणार नाही आणि पुढच्याही खरीपाची तयारी करता येणार नाही, कारण जवळपास जमिनीचा जो कस आहे तोच धुवून गेलेला आहे, त्याचा पोत धुवून गेलेला आहे, जमीन नापिकी बनलेली आहे. म्हणजे परवापर्यंत पाऊस नसल्यामुळे किंवा सिंचन नसल्यामुळे जमीन नापिकी होते. यावर्षी उलटं परिस्थिती आहे की अतिवृष्टी झाल्यामुळे जमीन नापिकी होत आली आहे.
बरोबर. सर, तुम्ही आता जो उल्लेख केलेला आहे की याचे परिणाम हे फार दूरगामी असू शकतात. आता आम्ही ज्या पद्धतीनं व्हिडिओज बघतोय सगळे समोर येणार आहे, काही ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी बांध फुटून गेलेले आहेत, काही ठिकाणी लोकांच्या शेतामधून आता नदीचा प्रवाह सुरू झालेला आहे. जोपर्यंत शेतात पाणी येतं, पिकाचा तिथं त्या ठिकाणी नासधूस होते तिथपर्यंत ठीक असतं, पण जो बेस आहे शेतीचा, जी माती आहे तीच जर वाहून जाते तर आता पुढचं संकट किती काळ असू शकतं आणि हे सगळं पुन्हा उभा करण्यासाठी काय केलं जाऊ शकतं, काय करणं अपेक्षित आहे?
नाही, काय झालं, नुसतं पाऊस पडला, रस्त्यावर पाणी आहे, धरणात पाणी असं नाही. मराठवाड्यामधल्या नदींचा जर आपण अभ्यास केला किंवा जर पाहिलं तर गोदावरी जर सोडली तर बाकी ज्या मांजरा असेल, सीना असेल किंवा बाकीच्या ज्या छोट्या छोट्या नद्या आहेत, म्हणजे सर्व जिल्ह्यातल्या, त्या नद्यांचं पात्र उथळ आहे, नंबर एक.
हो,
दुसरं, ते पात्र अरुंद आहे आणि हा अचानक जो पाऊस आला त्या पावसानं नदीचं पात्र ओलांडून पाणी शेतामध्ये शिरलं.
बरोबर.
दुसरीकडे एकीकडे नदीचं पात्र शेतात आलं, त्याच्यामुळे झालेलं नुकसान आहे.
हम्म.
आणि या मराठवाडा विभागामध्ये जे छोटे छोटे बंधारे बांधले होते, म्हणजे पाझर तलाव असेल, केटीवेर असेल, पाऊसच नसल्यामुळे त्याच्या डागडुगीचा आत्तापर्यंत काही प्रश्नच येत नव्हता.
हो हो, के टी एस
म्हणजे कुठल्या तरी बंधाऱ्याला काहीतरी चाऱ्या काढलेल्या आहेत, त्याचा कॅनल काढलेला आहे, त्याचे मेंटेनन्स केलेलं असं नव्हतं झालेलं, त्याचे नियोजनच नव्हतं काही.
नियोजन नाही काय.
आणि त्याच्यामुळे अचानक हे सगळं झालं आणि छोटे छोटे बंधारे असतील किंवा केटीवेर असतील, पाझर तलाव असेल, हे सगळे वाहून गेलेले आहेत आणि ते सगळं भुईसपाट झाल्यामुळे जमिनीमध्ये पाणी आहे आता. आत्ताही तुम्ही कुठेही जिल्ह्यात, विशेषतः धाराशिव, लातूर, जालना जिल्ह्याचा हा जो अंबड आणि ता तो जो परिसर आहे, म्हणजे गोदावरीचा परिसर आहे, तिथे आजही गुडघे इतकं पाणी आहे शेतांमध्ये.
हो हो
तर हे याचे परिणाम शेतीच्या अर्थव्यवस्थेवर होणारच आहेत, पण याचे परिणाम सामाजिकदृष्ट्याही होणार आहेत. आता यावर्षी अजून एक गोष्ट घडली की मराठवाड्यामध्ये क्रॉप लोन देण्याचं जो प्रमाण आहे, विशेषतः नॅशनल बँकांचं, ते तीस टक्क्यांवरच आहे. म्हणजे यावर्षी क्रॉप लोनच दिलं नाही. ते का दिलं नाही की मागच्या क्रॉप लोनची वसुली झाली नाही, या सबबीखाली यावर्षी नव्याने क्रॉप लोन दिलं नाही. आणि शेतकऱ्यांनी काय केलं की ज्या खाजगी सावकार असतील किंवा छोट्या छोट्या ज्या स्मॉल स्केल सेव्हिंग्ज फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्याकडनं कर्ज घेतलं.
हम्म हम्म
या कर्जाचे व्याज जे आहे ते साधारणपणे अठरा ते एकोणीस टक्क्याच्या दरम्यान आहे आणि हे चक्रव्याढ पद्धतीने ते व्याज आकारतात.
भयानक.
आता खरीपाचं पीक आल्यानंतर ते बाजारामध्ये देऊन दिवाळीपूर्वी हे सगळं व्या त्यांना कर्ज फेडायचं होतं, पण आता शेतातच पीक नाही, हे कर्जाची परतफेड करणं.
पूर्ण ती सायकल डिस्टर्ब होते.
आता कर्जाची परतफेड जर झाली नाही तर भीती अशी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या भागात आत्महत्या वाढू शकतात. कारण इतकं फ्रस्ट्रेशन शेतामध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे, कारण आता त्यांचं भविष्य पुढचं जे आहे ते सगळं पावसाने वाहून नेलेलं आहे. मला भीती त्याचीच आहे की सरकारची मदत येईल, ती पैशात येईल, ती तुटपुंजीच असेल, परंतु हे घेतलेलं जे कर्ज आहे, मग बियाण्यासाठी असेल, खतासाठी असेल, पेरणीसाठी असेल, या कर्जाची परतफेड कशी करायची, ती जर करता नाही आली तर त्याची वसुली खूप सक्तीनं सुरू होईल आणि पुन्हा हा मराठवाडा वेगळ्या वाटेने जाऊ शकतो.
तुम्ही आता तो उल्लेख महत्त्वाचा केलाय. मदत जी आहे ती तुटपुंजी पडणार आहे म्हणतोय आपण. सध्या हेक्टरी साडेआठ हजार ते तेरा हजारच्या आसपास मदत आहे हेक्टरी. ती आपण एकरचा विचार केला तर तीन ते पाच एकरच्या आसपास ती मदत होईल. ही मदत कशी पुरणार आहे शेतकऱ्यांना? आणि शेतीचं जर आपण गणित पाहिलं तर शेतीसाठी येणारा जो खर्च आहे त्याच्या तुलनेत ही म्हणजे एक चौथा हिस्सा त्याची ही मदत असेल. दुसरीकडे माती वाहून गेलेली आहे, ती माती पुन्हा कशी आणायची, या दोन्ही गोष्टी कशा करायच्या आणि शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी शासनानं आता काय करणं अपेक्षित आहे? कारण आता आपण संभाजीनगरमध्ये आहोत, सध्याही पाऊस सुरू आहे, पुढचे बरेच दिवस हे सगळं पाणी ओसरायला लागतील, ही परिस्थिती पूर्ववत व्हायला लागतील. शासनाकडून आता तातडीनं काय करणं अपेक्षित आहे?
बघा, मी काल जालना जिल्ह्यात होतो, अनेक शेतकऱ्यांना भेटलो.
हां.
माझं असं मत आहे, हे पंचनामे वगैरे तात्काळ थांबवले पाहिजेत आता, आणि पंचनाम्याचं जे काही सोपस्कार आहे ते बाजूला ठेवून आता तातडीनं सरकारने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर काही रक्कम जमा करण्याची आवश्यकता आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते कारण असं आहे की सणासुदीचे दिवस आहेत, आता काही दिवसावर दसरा आहे, पुढे दिवाळी आहे, काय करायचं त्यांनी?
हम्म.
पंचनामे होतील, निकष येतील, त्यानुसार ते होईल. हे सोपस्कार बाजूला ठेवा, काही रक्कम तात्काळ तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्याची गरज आहे.
हम्म.
आज काय होतं की नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये जे शासकीय मदत द्यायची त्याचे निकष आहेत.
हम्म.
आपल्याकडे दोन हजार तेवीसचं जी आर आहे, तो जी आर काय सांगतो की हेक्टरी साडेतेरा हजार रुपये द्यायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हेक्टरी साडेतेरा हजार द्यायचे म्हणजे एकरी किती पडले? साधारणपणे सहा ते साडेसहा हजार रुपये.
हो हो
त्यात काय होणार आहे? एक एकर सोयाबीन पेरण्यासाठी तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येतो. मग त्याच्यामध्ये बियाणं आलं, औषधं आले, खतं आली, मशागत आली, हे सगळ्या गोष्टी जर बघितल्या म्हणजे काढणीपर्यंतचा खर्च पस्तीस हजार आहे.
बरोबर.
याच्याने काय होणार आहे? आणि आता उभं पीक काढण्यापेक्षा हा जो चिखल झालेला आहे हा निस्तारण्यासाठी येणारा खर्च प्रचंड आहे, म्हणजे त्याची आपण मोजदादच करू शकत नाही. म्हणून सरकारने हे पंचनामे वगैरे बाजूला ठेवावेत, सरसकट मदत द्यावी. मग ते तुम्हाला पन्नास हजार द्यायचे, पंचवीस हजार द्यायचे की तुम्ही ठरवावं. काय असतं की एम ही आणीबाणीची परिस्थिती आहे, ही सर्वसाधारण परिस्थिती नाही. एखाद्या जिल्ह्यात पूर आला तर आपण हे समजू शकतो. अख्खा आठही जिल्ह्यात मराठवाड्यातली शेती वाहून गेलेली आहे.
हम्म.
म्हणून सरकारने हे सगळे निकष बाजूला ठेवावेत, सरसकट मदत करावी आणि नंतर कालांतराने काय करायचं आहे तर जेव्हा हे सगळं थांबेल तेव्हा पुन्हा त्याचे पंचनामे करता येतील, अजून काही करता येऊ शकतं. आपण नुसतं शेती आणि शेतकरी इतकंच बघतोय.
हम्म.
मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये शाळा बंद आहेत, कारण शाळांमध्ये पाणी आहे.
बरोबर.
अनेक शाळांची डागडुजी झालेली नाही वेळेत, त्या निजामकालीन शाळा आहेत त्या सगळ्या, ह्या शाळा पडल्यात अक्षरशः.
हो हो.
दु दवाखान्यांची तीच परिस्थिती आहे, रस्त्यांची तीच परिस्थिती आहे.
दवाखान्यांची परिस्थिती,
मी जेव्हा अंबडला काल गेलो होतो की त्या तालुक्यातल्या जवळपास सोळा गावातली मुलं शाळेत जाऊ शकत नाही, कारण रस्ताच नाही, कारण नदी आहे आडवी, पाणी आहे पुलावर, त्या मुलांची शाळा थांबलेली आहे आज. म्हणजे एकीकडे शेतकऱ्याचं पुनर्वसन, शेतीचं पुनर्वसन आणि दुसरीकडे हा जो पायाभूत सुविधांचा जो काही खर्च येणार आहे तो वेगळा असेल.
मूलभूत सुविधा.
म्हणजे रस्ते असतील, बंधारे असतील, शाळांची डागडुजी असेल, प्राथमिक आरोग्य केंद्राची डागडुजी असेल आणि ज्यांचे संसारच वाहून गेलेले आहेत, म्हणजे सीना कोळेगाव म्हणजे भूम परांडा हा जो परिसर बघितला त्याचं बॅकवॉटर तिकडे आलं.
हम्म. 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 हो हो.
भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमाच्या वेळेला ते सगळं पाणी गावांमध्ये आलेलं आहे. म्हणजे करमाळा वगैरे हा सगळा जर परिसर बघितला तो आता असं वाटेल की आपण समुद्राच्या काठी उभे आहोत की काय, इतकं ते पाणी आहे. म्हणजे लोकांच्या शेत घरामध्ये पाणी आहे, शेतामध्ये पाणी आहे. तर हे मला असं वाटतं की शासकीय निष्कात हे कसं बसवायचं, आपण कुठला निकष लावायचा?
हम्म. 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 जनावरं वाहून गेली,
जनावरं तर अनेक वाहून गेली, म्हणजे त्याची गणताच कर करता येणार नाही, इतकी जनावरं वाहून गेली. हे सगळं पशुधन जे आहे ते शेतीसाठी, त्यांच्या उपजीविकेसाठी होतं. शेळ्या, मेंढ्या, म्हशी, गाई, बैल हे सगळे वाहून गेलेले आहेत.
किमती भरपूर असतात त्यांच्या.
याच्या किमती प्रचंड असतात. आता हे आणायचं कुठून पुन्हा?
हम्म.
प्रश्न असा आहे, पैसे जरी मिळाले तर हे पंचनामे कसे करायचे, कुठे कुठे त्याच्या नोंदी ठेवायच्या, हे सगळ्या गोष्टी आहेत.
त्याचे पंचनामे कसे होतात?
म्हणून हे फार मोठं नैसर्गिक संकट आहे, अभूतपूर्व संकट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सरकारला सरकार त्यांच्या पद्धतीने मदत करेलच, पण आता याचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह असा एक काहीतरी प्लॅन तयार करावा लागेल.
हम्म. हम्म.
आजसुद्धा आठही जिल्ह्याला रेड अलर्ट आहे.
हम्म.
बरोबर.
आपण जेव्हा बोलतोय तेव्हा धाराशिव, लातूर, जालन्यामध्ये पाऊस, मुसळधार पाऊस सुरू आहे.
तिथे पाऊस सुरू झाला.
म्हणजे आता परत जे केलेले पंचनामे आहेत ते वाया जाणार आहेत, कारण पुन्हा नुकसान होणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
म्हणून मला असं वाटतं की मराठवाड्याच्यासाठी एका वेगळा पॅकेज केंद्र सरकारने देण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
ते रस्त्यांपासून ते शेतीपर्यंत त्या सगळ्या गोष्टीची पुनर्मांडणी, पुनर् विकास तो करावा लागेल आणि शेतकऱ्याला उभं करावं लागेल.
बरोबर.
बघा, आत्ता आत्महत्या आकडे जर बघितले, ऑगस्टमध्ये जवळपास एकशे वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हम्म, हम्म.
जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यात दोनशे सत्तर शेतकऱ्यांनी या भागामध्ये आत्महत्या केलेली आहे. ते आत्महत्या करण्याचं कारणच ते होतं की गेल्या वर्षीचं पीक त्यांना आलेलं नव्हतं, यावर्षीच्या पिकाची शाश्वती नाही आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे. याच्यातून जे फ्रस्ट्रेशन आलेलं होतं ते फ्रस्ट्रेशन या पावसामुळे वाढू शकतं, या अतिवृष्टीमुळे वाढू शकतं आणि पुन्हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र वाढू शकतं, ही भीती आहे. तेव्हा सरकारने मानसिक आधार द्यावा लागेल, त्याला उभं करावं लागेल शेतकऱ्याला आणि धीर द्यावा लागेल की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पैशांनी तर ते करावंच लागेल, पण त्याच्याशिवाय त्याला सांगावं लागेल की आता पुढे जगायचं असेल तर या सगळ्या संस्था आपल्या सगळ्या पाठीशी आहेत आणि त्याचे संसार आपल्याला उभे करावे लागतील.
तर असं सगळं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील, जालना, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, त्याचबरोबर नांदेड आणि पलीकडे सोलापूरमध्ये बार्शीपर्यंतही हेच सगळं चित्र आहे, हीच परिस्थिती आहे. शेतकरी जे त्याचं गणित असतं शेतीचं ते अक्षरशः तोट्याचं झालेलं आहे. तो तोट्याचा व्यवसाय मागच्या काही वर्षांमध्ये झालेला आहे आणि मराठवाड्यात कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, शेतकरी अक्षरशः होरपळून निघतोय. त्यामुळे आता सध्या इन्स्टंटली मदत होणं, सरकारकडून काही महत्त्वाचे पावलं उचलण्यात आलं, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की संकट जसं अभूतपूर्व आहे तसे काही निर्णयसुद्धा अभूतपूर्व किंवा यापूर्वी कधीही न घेतलेले असे निर्णय महत्त्वाचे घ्यावे लागू शकतात आणि ते सरकारने घेणं अपेक्षित आहे. शेतकऱ्यांकडून ती अपेक्षा व्यक्त केली जाते. या पूर परिस्थितीबद्दलचे, या सगळ्या अतिवृष्टीबद्दलचे सगळे रिपोर्ट्स तुम्हाला लोकमतवरती पाहायला मिळतील. लोकमतचं सगळं वार्तांकन सगळीकडे सुरू आहे, त्यामुळे तुम्ही लोकमतला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करायला विसरू नका आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी तुम्ही लोकमतला फॉलो करा. तुर्तास इथेच थांबूयात. छत्रपती संभाजीनगरहून सुधीर काकडे, लोकमत.